का हो, का का बॅगा काढत आहे?
गाडीचं स्पेअर टायर मध्ये हवा भरत आहे.
अच्छा, हा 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 हा.
गाडीचं स्पेअर.
हे बघा, हे आमचं लवबर्ड, यांचं फोटो सेशन चालू आहे पेट्रोल पंपावरती.
काय करायलाय?
करवंद बघा, ताजी ताजी.
आपल्याला फिरताना करवंदाची जाळी सापडलेली आहे. हे बघा करवंद, अस्सल अस्सल.
Hello everyone, welcome back to my channel. तर आज आम्ही चाललेलो आहे शिरोड्याला. तर आता चला, कोण कोण येणार आहे मी तुम्हाला पटकन दाखवते. आम्ही कोण कोण चाललेलो आहे शिरोड्यावरती. आहेत माझ्या लाडक्या नंदुबाई, या आहेत माझे दादा, नंदुबाईंचे माझ्या मिस्टर. यांना काय तुम्ही ओळखतायच, यांना पण तुम्ही ओळखतायच. हे आहेत माझे छोटे दीर. तर आम्ही गाडीमध्ये पेट्रोल पण भरायचं होतं आणि हवा पण भरायची होती टायरमध्ये, तर आम्ही थांबलो होतो. तर चला आता पटपट आम्ही निघत आहे, कारण आम्हाला लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं तिथं पोहोचायचंय.
हे बघा, आम्ही जात आहोत आता. कुठं माहित नाही, कुठं माहित, कुठं चाललं
डेस्टिनेशन जाईल तिथे.
जाईल शिरोडा. शिरोडा. विषय हार्ड आहे, वातावरण खूप चांगलं आहे. पाठीमागचा पब्लिक बघा, पब्लिक ढीक, पब्लिक पब्लिक हाय बोलो पब्लिक. पुरी भाजी आहे, टेन्शन नको, मेंदू वडा आहे, वडा सांबार, इडली आहे, आहे ना, मेंदूवडा पण आहे का?
इथं आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहे. आता नाश्ता आता आमचा करून झालेला आहे. तर आता आम्ही चला पुढचा प्रवास स्टार्ट.
दिसला ग बाई, दिसला.
पाऊस नाहीये त्यामुळे पाणी नाहीये, पण व्ह्यू छान आहे ना, खूप छान आहे व्ह्यू.
इकडे वर जायचं.
पण आता नाहीये काय. तर इथं आता फोटो सेशन चालू आहे. झालं काय फोटो सेशन?
झालं झालं, फोटो झाला, मस्त झालं फोटो. म्हणजे आंबोलीचा पॉईंट आहे.
हा, पण आता पाऊस नाहीये त्यामुळे नाहीये ना, नाहीतर छान वाटत. तर आम्ही त्या गणपतीला आलो आहोत आणि 10:30 वाजलेत, पण खूप म्हणजे खूप कडाक्याचं ऊन पडलंय.
मी चाललेला आम्ही इकडं आलो रेड्डीकडे, म्हणजे रेड्डीच्या घरी
जास्त खाली आहे काय मंदिर?
बाहेर आहे.
चला तर आता आम्ही जात आहे मंदिराकडे.
ह्यांच्या स्वप्नामध्ये आले होते की इथं एक स्वयंभू गणपतीची मूर्ती आहे. मूळ रूपातली मूर्ती ही खोदल्यानंतर अशी सापडली होती, तुम्ही पाहू शकता. आणि मूळ मूर्ती तुम्ही बघू शकता, ही स्वयंभू मूर्ती आहे.
तर आता आमचं दर्शन पण करून झालेलं आहे आणि स्वयंभू मूर्ती आहे ही गणपतीची, सगळी माहिती पण मिळाली. आणि आता बघू आम्ही ठरवत आहे म्हणजे कुठं नेक्स्ट जायचं, तो पॉईंट आता इथं डिसाईड करत आहे.
समुद्र समुद्र.
नाही समुद्र तो.
समुद्र.
बघा तर इथं सगळ्यांचं म्हणणं आहे की तो समुद्र आहे, पण मला वाटत आहे की नाही आहे. तर आता चला, ते काय वाटते हो तुम्हाला, काय आहे ते?
हम्म?
समुद्र आहे तो, समुद्र आहे.
समुद्रच आहे, समुद्र आहे ते, आकाश नाही ते.
मला ह्या उन्हामुळं काही समजत नाही आता खरं सांगायचं म्हणजे. बघू आता, समुद्र असेल तर खूप म्हणजे खूप चांगलीच गोष्ट आहे. इथं बघा हे यांचा प्रसाद खायचं चालू आहे.
समुद्रच आहे तो, समुद्रच आहे तो. पैस काय,
बघा पैसे दिसला दिसला समुद्र.
पैस काय, दिसला दिसला दिसला.
चला इथं फायनली आता कन्क्लूड झालंय की समुद्र काय दिसला ग बाई दिसला.
शोधू कुठं, शोधू कुठं, तेव्हा दिसला दिसला, ते बघा ते बघा.
तर इथे आम्ही आता सरबत घेत आहे, कोकम आणि लिंबू सोडा, कारण खूप म्हणजे खूप जास्त ऊन आहे. तिथं तुम्ही सगळ्यांचे चेहरे बघू शकता.
उष्णता आहे, असली उष्णता आहे, भाजून निघालो सगळं.
कोकम सोडा ते आणि एक लिंबू सोडा, बरोबर आहे.
एक लिंबू सोडा करणार. हा, चार सांगितले ना?
हा अच्छा, इथे ठेव खाली, फोटो काढ, ठेव.
दाजी, तारकर्ली 71 किलोमीटर आहे.
तारकर्ली
71.
पोचतोय की मग
ठेव दे, फोटो लिंबू सोडा.
लिंबू सोडा.
इकडे फोटो काढ.
तर मी आणि सोनू दीदींनी काय घेतलं बघा, इमली. त्यांना पण आवडते, मला पण आवडते, लहानपणाच्या आठवण येते.
तारकर्ली लावा. हे काय म्हणते इथे लावले
तुम्हाला पण आठवत असेल ना, शाळेत असताना पण एक खूप खायचं. आता पॅकेजिंग बदललंय बट टेस्ट तीच आहे.
shiroda beach चला.
येणार काय आज?
घे धर, टाईप कर.
जिओला नाही, कशाला नाही, BSNL ला तेवढी आहे.
BSNL आहे, फुल रेंज आहे.
इथं मॅप लावत आहे.
अरे
आणि आता मला लागली आहे भूक
कुठल्या बाजार?
मॅपच आहे ते.
जोराची.
बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
लागला काय मॅप? रेंजच नाही आहे इथं. जिओ, आयडिया, एअरटेल सगळं बंद पडलंय, फक्त BSNL ला रेंज आहे.
एकमेव BSNL हो, एकमेव BSNL.
तर आता
8 kilometre.
म्हणजे कार्ड वापरायला कधी तर मला अभिमान वाटायला आता <laughs> BSNL card वापरून.
तर आता मी shiroda beach कडे जात आहे.
नाही काय
बघू आता, भूक तर लागली आम्हाला सगळ्यांना. बघू जर चांगला धाबा किंवा हॉटेल जर <laughs> मिळालं आम्हाला दिसलं तर आम्ही पहिला जेवून घेणार आहे आणि मगच जाणार.
भूक लागली.
होय की नाही? काय म्हणताय तुम्ही? पहिला पोटोबा आणि मग काय सगळं असेल.
पहिला पोटोबा नंतर इटोबा.
तर आता आम्ही पोहोचलेलो आहे shiroda beach वरती. हे बघा, खूप छान म्हणजे छान, इतकं म्हणजे बाहेर ऊन आहे तरी सुद्धा beach वरती आल्यावर छान वाटतच. हे बघा, ही बसायला जागा शोधत आहेत कारण बाहेर तिकडे खूप ऊन आहे.
बीचवरती आल्यानंतर कसं वाटतंय आपण विचारूया, की एक मन प्रसन्न वाटतंय का नाही विचारूया.
लय भारी वाटत.
तर तुम्हाला कसं वाटतंय बीचवर आल्यानंतर?
एक नंबर, एक नंबर.
हा,
नादखुळा नादखुळा वाटते.
मस्त समाधान वाटतं, समाधान समाधान वाटतं, समाधान.
आमच्या दीदीला विचारूया. दीदी कसं वाटतं तुला? दाजी
एक नंबर.
विषय लोड आहे काय?
तर इथं आता आम्ही जेवायला थांबलेलो आहे. ह्या दोघांनी शनिवार आहे म्हणून व्हेज घेतलेलं आहे आणि आम्ही तिघांनी fish thali घेतलेली आहे. कसे आहे?
एक नंबर, खूप छान आहे.
काय करायलाय?
इथं आपल्याला फिरताना करवंदाची जाळी सापडलेली आहे.
करवंद बघा ताजी ताजी.
हे बघा करवंद असलं बघा लाल लाल.
टिश्यू पेपर घेऊन येऊ का? त्यात आपण ठेवूया. थांबाले
हे बघा, बाटली आणलोय, बाटली आणलोय.
बाटलीत घालायचे.
तिथं आहेत बघा वर,
तिथं पण खूप आहे.
हॅलो एव्हरीवन, आता आम्ही करवंद काढायला चाललो आहे. तरी आपण करवंदाचा आस्वाद घ्यावा अशी आम्ही विनंती करत आहे.
पण दिसेना काय बघ वरती पर्यंत काळं काळं पूर्ण झालं.
एवढा हात नको मला.
ते बघ, हे बघ, ते बघ वरती निरंजन.
हे
आज तिखट एकदा झालं की जात नाही.
तिथे वर आहे बघा, हे भरून मोठी वेल आहे ही भरपूर.
हे टाक बघा, हे पिकतात ते सगळे.
ते चालेल.
चला झाडावर चढूया काय?
दादा काडकी हे हे कोण ते समोर
झाडावर चढायला येत नाही या.
निरंजन ते वरता येते का बघ वेल.
बघा लाल लाल बुंद, कसं लाल लाल बुंद असं खायचं ते. हे बघा.
नडी नडी होगो ना, होगो नडी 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 नडी.
एक नंबर, अस्सल गोड, अस्सल गोड. हे बघा, बघ.
क्या पण घेऊन काय.
झालं का वहिनी? भेटली काय? या या, बस झालं, जाताना आणि घ्यायला येईल.
या आता, चल चल ये चल बाजूला.
हे बघा, हे बघा, हे आहेत काजू. हिरवे काजू आहेत, म्हणजे याची भाजी बनवतात. मला पण माहिती नव्हतं, हे माझ्या सासूबाईंनी सांगितलंय, त्या खूप छान भाजी बनवतात. तर हे आहेत ते काजू. तर ते तुम्ही आता हिरवे काजू बघितले, तर ते पिकल्यानंतर असे दिसतात, ह्याला मुलटा पण म्हणतात. तर ते बघू शकता तुम्ही.
तर मी आज आले तारकर्लीच्या बीचवरती, पोचलेलोच आहे आम्ही जस्ट आता. तर ह्या बघा, त्या आलेल्या आहेत माझ्या नंदुबाई सोनू दिदी. तर वातावरण पण छान झालंय आणि मस्त वाटत आहे. बीचवरती आल्यावर काय ऑब्विसली चांगलंच वाटतं.
हो दाजी, जावा दाजी. अरे जा की सोनी. काय खाणार आहे तुम्ही आज?
surmai.
विषय लोडा की surmai.
सकाळी पण surmai खाल्ली, आता पण surmai खाल्ली.
बर ठीक आहे, आता दुसऱ्या मेंबरला विचारूया.
नेक्स्ट.
नेक्स्ट.
मी
सोनू, तू काय खाणार आहेस बा?
मी surmai खाणार.
बर दाजी, तुम्ही?
मी surmai प्लस बांगडा.
तर इथं आता आमच्या साहेबांचं व्हेज थाली आलेली आहे. ते शनिवारचं खात नाहीत आणि वराने म्हणतात अन्याय करतात बघा.
जय श्रीराम.
हां, जय श्रीराम. आणि आम्ही सगळे वेट करत आहे.
भूक लागली आहे.
सुरमईचं ताट आलेलं आहे थाळी. तर आता जेवायला स्टार्ट केलेलं आहे आम्ही.